नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आंबा बागेमध्ये तिसरी फवारणी Planofix plus boron plus Saaf powder, कारण बागेमध्ये सेटिंग हे बऱ्यापैकी झालेलं आहे आणि फ्लावरचं ड्रॉपिंग किंवा फळाचं ड्रॉपिंग होऊ नये म्हणून आज आपण तिसरी फवारणी प्लॅनोफिक्स बोरान प्लस साफ पावडर. प्लॅनोफिक्स साधारणतः आपण एका पंपाला चार एम एल, त्यानंतर बोरान बोरान वीस ग्रॅम प्रतिपंप आणि साफ पावडर जी आहे ती साधारणतः तीस ग्रॅम प्रतिपंप. या पद्धतीने आपण आज ही तिसरी फवारणी घेत आहोत, जेणेकरून फळाचं ड्रॉपिंग हे कमीत कमी होईल आणि जे काय बोरांमुळं मादी फुलाचं सेटिंग होण्यात मदत होईल. बघू शकता आपण या पद्धतीने बागेमध्ये फळाचं सेटिंग झालेलं आहे. यावर बुरशीचा पण प्रादुर्भाव आहे, त्याकरता आपण साफ ही पावडर त्यामध्ये मिक्स करून फवारलेली आहे. बघू शकता आपण हे बागेमधील फळाचं सेटिंग. भरपूर असा मोहर आला होता, परंतु मोहर ड्रॉपिंग हे पण भरपूर आहे. बघू शकता फळाचं सेटिंग. यावेळेस ही साडेचार वर्षाची बाग आहे. साधारणतः यावर्षी पाचशे ते साडेपाचशे झाडाला फ्लावरिंग आलेलं आहे आणि सेटिंग पण जबरदस्त आहे. बघू शकता आपण. शेवटी नैसर्गिक आपत्ती, वारा, वादळ या परिस्थितीतून जे काही शिल्लक राहील ते आपलं समजायचं.
बघा, हा आंब्याचा मोहर आणि सेटिंग पण भरपूर आहे. हे काही फळं ही पिवळे पडत आहेत. पिवळे झाले की त्याचं ड्रॉपिंग. हे फळाचं सेटिंग बघा. यावर बुरशीचा पण प्रादुर्भाव झाला, त्यामुळं आपण साफ पावडरची पण फवारणी केलेली आहे. या पद्धतीने आपण Planofix plus boron plus साफ याच्या आपण आता तीन फवारण्या केलेल्या आहेत आणि यानंतर जे काही आपण डोस देणार आहोत ते मायक्रोन्यूट्रिएंट आणि झिरो बावन्न चौतीस हे साधारण यांचं ड्रिपमधून सोडणार आहोत. या पद्धतीने बागेमध्ये सेटिंग आहे. जर आपणास ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा तोतापुरी आहे, बघू शकता आपण तोतापुरीचं सेटिंग. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.